उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात शिवसेना शहर प्रमुखावर गोळीबार करणारे भाजप आमदार गणपत गायकवाड यांना आज न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आमदार गणपत गायकवाड आणि इतर आरोपींना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज या पाचही आरोपींची पोलीस कोठडी संपल्याने त्यांना सकाळी 9 वाजता उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. जवळपास एक तास चाललेल्या दोन्ही बाजूच्या युक्तिवादानंतर आमदार गणपत गायकवाड यांच्यासह पाचही आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावल्याने या आरोपींची तळोजा कारागृहात रवानगी करण्यात आली. सुरक्षेच्या दृष्टीने उल्हासनगरच्या न्यायालयातून Ambernath मार्गे या आरोपींना तळोजा कारागृहात पाठवण्यात आलं. तर पोलिसांनी आरोपींची पोलीस कोठडी वाढवून मागितली. मात्र आम्ही त्याला आक्षेप घेऊन पोलीस कोठडीची आवश्यकता नसल्याचं न्यायालयाला पटवून दिल्याने पाचही आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावल्याचं आरोपींचे वकील उमर काझी यांनी सांगितलं.
चारही लोकांना कोर्टात सकाळी 9 वाजता हजर करण्यात आला होता आणि कोर्टाने पोलिसांची डिमांड असताना सुद्धा तपासाची प्रगती बघून त्यांना जेल कस्टडीचे आदेश केलेले आहे. युक्तिवाद म्हणजे त्यांनी तपासादरम्यान कशाला त्यांना अधिक पोलीस कस्टडी पाहिजे, त्यांनी ते सादर केलं कोर्टाला. आम्ही सांगितलं की जे काही तपास झाला आहे, कस्टोडियल इन्व्हेस्टिगेशन तेवढा पुरेसा आहे, आता पुढच्या कस्टडीची गरज नाही. 5 आरोपी अटक केलेले आहेत. आता पुढची प्रोसेस असं आहे का सध्या आम्हाला सगळे सर्टिफाईड कॉपीज घेऊ द्या, तोपर्यंत आम्ही काही सांगू नाही शकत. उमर काझी आहे.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat newsच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat newsला इंस्टाग्रामवर फॉलो करा.